नमस्कार मित्रांनो, स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला हा व्हिडिओ घेऊन येण्याचा माझा उद्देश हा आहे की उद्या साजरा होणारा स्वातंत्र्य दिन नेमका कितवा आणि स्वातंत्र्याचा वर्धापन दिन नेमका कितवा, म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन आणि स्वातंत्र्याचा वर्धापन दिन कसा गणला जातो, या दोन शब्दांमधील फरक नेमका काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. माझ्या मते प्रत्येक व्यक्तीनेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहावा. चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे, आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. या स्वातंत्र्याचा सूर्योदय पाहण्यासाठी अनेक शूरवीर, क्रांतिकारक, देशभक्त यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. याच दिवशी स्वतंत्र भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा आसमंतामध्ये डौलाने फडकू लागला. भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी बलिदान दिलेल्या सर्व देशभक्तांना माझे मनपूर्वक अभिवादन. राष्ट्रध्वजाला माझा सलाम. मित्रांनो, उद्या आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन कोरोना सदृश परिस्थितीमध्ये आरोग्याचे नियम पाळून साजरा केला जाणार आहे. परंतु आजही बऱ्याच लोकांना स्वातंत्र्य दिन व स्वातंत्र्याचा वर्धापन दिन कितवा व त्यातील फरकच माहीत नाही. त्याच फरकाचे स्पष्टीकरण आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाले व पहिला स्वातंत्र्य दिन त्याच दिवशी साजरा करण्यात आला. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी स्वातंत्र्य दिन दुसरा साजरा करण्यात आला होता. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस ते पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या एक वर्षपूर्तीला स्वातंत्र्य दिनाचा पहिला वर्धापन दिन समजण्यात येतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की लोक मोजताना किंवा भाषणात सांगताना चुका करतात. स्वातंत्र्य दिन व वर्धापन दिन या शब्दातील फरक समजताना त्यांची गफलत होते. वर्धापन दिन म्हणजे वर्षपूर्ती. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस ते पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या एका वर्षात आपण दोन स्वातंत्र्य दिन साजरे केले व स्वातंत्र्य मिळून आपल्याला एक वर्ष पूर्ण झाले होते. म्हणजेच मित्रांनो, उद्या पंधरा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी आपण भारताचा चौऱ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहोत आणि स्वातंत्र्याची वर्षपूर्ती म्हणजे स्वातंत्र्याचा वर्धापन दिन हा त्र्याहत्तरावा असेल आणि तोही आपण उद्या साजरा करणार आहोत. शब्द भिन्न, अर्थही भिन्न, कार्यक्रम एकच, पण बहुतेक लोक सांगण्यात आणि समजण्यात चुकतात.
मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी पहिला स्वातंत्र्य दिन साजरा केल्यामुळे उद्या पंधरा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी आपण चौऱ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहोत आणि स्वातंत्र्य मिळून आपल्याला त्र्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहे. म्हणजेच आपण उद्या स्वातंत्र्याचा त्र्याहत्तरावा वर्धापन दिन साजरा करणार आहोत. भारत देशाचा स्वतंत्र नागरिक म्हणून आपणास या गोष्टी माहीत असायलाच हव्या, म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? आवडल्यास शेअर नक्कीच करा, कारण हा प्रश्न प्रत्येकच भारतीयाच्या मनात पडलेला असतो. Thank you friends. Vande Mataram. Jai Hind. Bharat माता की जय.